नमस्कार, मी भाग्यश्री ढोंगे deshonnatiमध्ये आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशातील आजच्या टॉप 10 बातम्या. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आज भाजपात अधिकृत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी devendra फडणवीस यांनी विरोधी पक्षातील नेते भाजपच्या गळाला कसे लागतात या प्रश्नाचं उत्तर दिलंय. विरोधी पक्षाने यायचं की नाही हे त्यांना विचारा. आम्ही कोणतंही टार्गेट घेऊन चालत नाही. जे नेते आपल्यासोबत येऊ शकतात त्यांच्या येण्याने आमच्या पक्षाला बळ मिळू शकतं, त्यांच्याशी चर्चा होते. त्यांनाही मुख्य प्रवाहात यावं असं वाटत असेल तर ते येतात, अशी प्रतिक्रिया devendra फडणवीस यांनी दिली. राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले, काँग्रेसमध्ये अनेक दशके कार्यरत असलेले अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडत भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना अनेक गोष्टींवर खुलासा केला. त्यावेळी अशोक चव्हाण यांना आदर्श घोटाळ्यावरूनही प्रश्न विचारित कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मात्र त्यांनी अतिशय शांतपणे यावर उत्तर दिलं. आदर्शचा निकाल हायकोर्टानं आमच्या बाजूने दिलाय, अशी प्रतिक्रिया चव्हाण यांनी दिली आहे. गेली अनेक दशके काँग्रेस पक्षात कार्यरत असलेले ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काल काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. आज दुपारी त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भाजप प्रवेशाचं कारणही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या कामावर मी प्रभावित आहे, त्यामुळे मी पक्षात प्रवेश करत आहे, अशा शब्दात अशोक चव्हाण यांनी पक्षप्रवेशाचे कारण स्पष्ट केले आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशावर महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी संताप व्यक्त केलाय. रमेश चेन्निथला यांनी आज पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत बोलताना रमेश चेन्निथला यांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. ते म्हणाले, मी आपल्याला इथे एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो. अशोक चव्हाण यांच्या व्यतिरिक्त काँग्रेसमधून कुणीही भाजपात जाणार नाही. काँग्रेस एकजुटीने महाराष्ट्रात काम करणार आहे. जे लोक काँग्रेस सोडून जात आहेत त्यांच्यासोबत कुणीच उभं राहणार नाही. त्यांच्यासोबत महाराष्ट्राची जनता देखील उभी राहणार नाही. कार्यकर्ताही सोबत राहणार नाही. अशोक चव्हाण परवा दुपारी 3 वाजेपर्यंतच्या बैठकीत आमच्यासोबत होते. त्यांनी कोणतीही गोष्ट आम्हाला सांगितली नाही. त्यांनी काँग्रेस पक्ष का सोडला याचा देखील त्यांच्याकडे काहीच उत्तर नाही, असं मत देखील त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलंय.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे तथाकथित आदर्श घोटाळ्यातील आरोपी आहेत असा भाजपचा आरोप होता. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या मागे ईडी, सीबीआय यांचा ससेमिरा लावला आणि अशोक चव्हाण भाजपमध्ये दाखल झालेत. अशोक चव्हाण यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशानंतर नाना पटोले यांनी भाजपवरच जोरदार हल्लाबोल केलाय. नाना पटोले यांनी ट्विट करत भाजपवर टीका केली आहे. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांचे गुंडासोबतचे फोटो ट्विट करण्याच्या मालिकेत खंड पडलाय. मात्र एकनाथ शिंदे यांचे आणखी गुंडासोबतचे फोटो आहेत, ते फोटो पाहून केंद्रीय मंत्री अमित शहा देखील विचार करतील असा गंभीर इशारा संजय राऊत यांनी दिलाय. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. दरम्यान संजय राऊत हे मूर्खांसारखं वक्तव्य करतात असे म्हणत शिंदेचे आमदार संजय शिरसाट यांनी संजय राऊतांवर पलटवार केलाय. ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिलाय. अशोक चव्हाणांच्या या कृतीमुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय, तर परिणामी महाविकास आघाडीसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान अशोक चव्हाणचा हा निर्णय ajit पवारांच्या बंडखोरी वेळीच झाला होता असा मोठा दावा shard pawar गटाचे प्रवक्ते विकास लवंडे यांनी केला आहे. त्यांनी या संदर्भात एक्सवर पोस्ट करत मोठा गौप्यस्फोट देखील केलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची गुरुवारी होणारी सभा रद्द झाली आहे. सभा रद्द होण्यामागील कारण अस्पष्ट आहे, परंतु अनेक तर्क यामागे लावले जात आहे. यात मुख्य कारण शेतकरी आंदोलनाचे असल्याचे बोलले जात आहे. शेतकऱ्यांनी दिल्लीकडे कूच केल्याने शहा यांनी आपला दौरा रद्द केल्याची माहिती आहे. दरम्यान भाजपा पदाधिकाऱ्यांनी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरील सभेच्या तयारीची आज दुपारी पाहणी केली. त्यानंतर काही वेळातच शहा यांच्या गुरुवारचा दौरा रद्द झाल्याचा मेसेज आला. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज दुपारी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर सभेच्या नियोजनाची पूर्व मेहनत वाया गेली आहे. सभेसाठी सर्व परवानगीची पूर्तता केली. दुपारी 2:30च्या दरम्यान सभा रद्द झाल्याचा निरोप भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना देण्यात आला. त्यामुळे यावेळेस देखील भाजपा पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फेरले गेले. दरम्यान सभा पुढे ढकलण्यात आल्याचे भाजपा पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्य सरकारने राज्य मागासवर्ग आयोगाला अहवाल तयार करण्याचे निर्देश दिले होते. राज्यभरात 23 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जातीचे सर्वेक्षण करण्यात आले. यासाठी गोखले इन्स्टिट्यूटने एका स्वतंत्र ॲपची निर्मिती केली होती. ही एकत्रित माहिती गोखले इन्स्टिट्यूटने संकलित करून त्याचा सविस्तर अहवाल आयोगाला रविवारी सादर केला आहे. यानंतर या अहवालातील माहितीचे वर्गीकरण पूर्ण करण्यात आले आहे. त्यानुसार मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे अशी शिफारस राज्य सरकारला करण्यात येणार असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे.
आज उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजपवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीवर कडाडून टीका केली. इतकंच नाही तर आपल्या भाषणात त्यांनी टोलेबाजीही केली. देशात आता Corona नाही पण एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीचा व्हायरस निर्माण झाला आहे, त्याला आपल्याला तोंड द्यायचं आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. तसंच devendra फडणवीस यांना निर्लज्जम सदासुखी असं देखील त्यांनी म्हटलंय. तर प्रदेशच्या टॉप 10 बातम्यांमध्ये आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातम्यांसह. बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.